श्रीराम समर्थ. माझं नाव प्रकाश विनायक जोशी. महाराजांनी मला त्यांच्याकडे खेचून घेतलं आणि ही कहाणी त्यांनीच माझ्याकडून लिहून घेतली. श्रीराम समर्थ. कहाणी श्री ब्रह्मचैतन्यांची. श्री गणेशाय नमः. ऐका श्री सद्गुरुनाथा तुमची कहाणी. आटपाट नगर होते. कुठे होते हे नगर? सातारा जिल्हा, तालुका माण, माणगंगेच्या तीरावर गोंदवले हे ग्राम. गोंदवले गावात वसिष्ठ गोत्री शुक्ल यजुर्वेदी देशस्थ ब्राह्मण कुटुंब राहत असे. रावजी व सौ गीताबाई कुलकर्णी त्यांचं नाव. रावजी व गीताबाईंच्या पोटी एक अलौकिक बाळ जन्मले. गणपती त्याचं नाव. प्रेमाने सर्व गणुबुवा म्हणत. गणपतीला रामाची, नामाची व ध्यानाची आवड. वयाचे 12वे वर्षी गणपती गुरुच्या शोधात घरातून निघाला. मराठवाड्यातील येहेळगावी श्री तुकामाईंशी त्यांची भेट झाली. येहेळगावी येऊन गणुबुवांना 9 महिने झाले. या काळात त्यांना गोंदवल्याची वा आपल्या मातापित्यांची आठवण झाली नाही. गुरुच्या अखंड सेवेत ते स्वतःचे भान विसरले. त्यांच्या मनाचे व्यापार स्तब्ध झाले. भूक, तहान, झोप वगैरे देहधर्म सुटले. अंतःकरण पूर्ण निर्वासन झाले. खऱ्या चित्तशुद्धीचे तेज त्यांच्या शरीरावर झळकू लागले. रामनवमीच्या दिवशी भर उन्हात दोघे गुरुशिष्य रानात गेले. एका शेतात विहिरीवर दोघांनी स्नाने केली. एका अशोक वृक्षाखाली तुकामाईंनी गणुबुवांना हात धरून आपल्या समोर बसवले आणि बोलले, मी तुला आजपर्यंत फार कष्ट दिले, पण पूर्वी वशिष्ठांनी रामचंद्राला जे दिले ते मी तुला आज या क्षणी देतो. असे सांगून त्यांनी गणुबुवांच्या डोक्यावर हात ठेवला. गणुबुवांना तात्काळ समाधी लागली. पुष्कळ वेळानंतर जेव्हा समाधी उतरली तेव्हा तुकामाईंनी त्यांचे ब्रह्मचैतन्य असे नाव ठेवले आणि त्यांना अत्यंत प्रेमाने आलिंगन दिले. श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्र जपून रामोपासना करावी असे सांगून तुकामाईंनी श्री महाराजांना रामदासी दीक्षा दिली व अनुग्रह देण्याचा अधिकार दिला. प्रापंचिक लोकांना, विशेषतः मध्यम स्थितीतल्या लोकांना आपल्या प्रपंचामध्ये परमार्थ कसा करायचा हे शिकव. राम मंदिराची स्थापना करून रामनामाचा प्रसार कर. माझे महत्त्व वाढवण्यापेक्षा श्री समर्थांचे महत्त्व वाढव. लोकांमध्ये भजनाचे प्रेम उत्पन्न होईल असा मार्ग दाखव. जे खरे दीन असतील त्यांची सेवा कर आणि सर्व ठिकाणी प्रेम वाढेल असा उपाय कर. इतक्या गोष्टी श्री महाराजांना तुकामाईंनी करण्यास सांगितल्या. यावेळी सूर्य बरोबर डोक्यावर आला होता.
श्री महाराजांनी अनेक ठिकाणी रामाची मंदिरे स्थापिली. गोंदावले ग्रामी रामाचे मंदिर बांधले व रामनामाचा प्रसार केला. नीतिमत्तेने वागावे, परनिंदा परधन विष्ठे समान मानावे, परनारी माते समान मानावी, यथाशक्ती अन्नदान करावे, अहोरात्र रामनामस्मरण करावे, सतत अनुसंधान ठेवावे, जगाची आस सोडावी, सद्गुरूला अनन्यभावे शरण जावे, हा उपदेश त्यांनी केला. गोंदवले ग्रामी महाराजांनी रामनामाचा व अन्नदानाचा मोठा हाट भरवला, तो आजही अव्याहत चालू आहे. आयुष्याचा भरवसा नाही म्हणून रामनामाचा वसा घ्यावा. हा वसा कधी घ्यावा? आयुष्याच्या सुरुवातीस घ्यावा. हा वसा कसा घ्यावा? गोंदावले ग्रामी जावे, सद्गुरूंना अनन्यभावे शरण जावे, मस्तकाचे श्रीफळ अळपावे, बाहूंचा हार घालावा, मनाची सुमने व्हावी, हृदयाचे सिंहासन करावे, त्यावर सद्गुरूंना बसवावे, कामक्रोधाचा धूप लावावा, मनाची ज्योत जागवावी, स्नेहाचे तूप घालावे, मीपणाचा कर्पूर जाळावा, सर्वस्वाचा नैवेद्य दाखवावा, रामनामाचा प्रसाद घ्यावा, तुलसीमाळ हाती घ्यावी, अखंड रामनाम जप करावा. याने काय होते? देहशुद्धी होते, चित्तशुद्धी होते, काम थकून जातो, क्रोध क्षीण होतो, लोभ मोह विरून जातात, मी कोण हे कळते, जीवनाचा अर्थ कळतो, आत्मारामाचे दर्शन होते. आवडीने, तळमळीने व प्रेमाने घेतलेल्या कोटीच्या कोटी रामनामाने व सद्गुरु कृपेने ही प्रचिती येते. ही उपासना कधी करावी? ब्राह्ममुहूर्ती उठावे, अंतर्बाह्य शुचिर्भूत व्हावे, अनन्यतेने, प्रेमाने, स्नेहाने सद्गुरूची षोडशोपचारे मानसपूजा करावी, सद्गुरूंना साष्टांग नमस्कार करावा, षड्रिपू त्यांचे चरणी अर्पण करावे, मूर्ती हृदयी साठवावी व नामस्मरण करावे. उतू नये, मातू नये, घेतला वसा टाकू नये, हा वसा जन्मोजन्मी चालवावा. मोक्षप्राप्तीने ह्या वशाची परिपूर्णता होते. जसे ब्रह्मानंद महाराज, तात्यासाहेब केतकर, कुर्तकोटे, आनंद सागर, रामानंद महाराज, प्रल्हाद महाराज यांना सद्गुरु कृपा झाली, तशी तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तळी सुफळ संपूर्ण. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.